नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, डीए वाढीनंतर आता ग्रॅज्युएटीत केली आठ हजार रुपयांची वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंददायी बातमी आहे. केंद्र सरकारने रिटायरमेंट आणि डेथ ग्रॅच्युइटीची मर्यादा वाढवलेली आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. रिटायरमेंट आणि डेथ ग्रॅच्युइटीची मर्यादा वाढली. केंद्र सरकारने रिटायरमेंट आणि डेथ ग्रॅच्युइटीची मर्यादा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पंचवीस लाख रुपयापर्यंत वाढवली आहे. यापूर्वी ही मर्यादा वीस लाख रुपये होती. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. सदर वाढीचा लाभ एक जानेवारी दोन हजार चोवीस नंतर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळेल. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची उत्साहवर्धक प्रतिक्रिया आहे. रिटायरमेंट आणि डेथ ग्रॅच्युइटीच्या मर्यादेत पंचवीस टक्क्याची वाढ करण्यात आली आहे. पेमेंट ऑफ ग्रॅच्युइटी ॲक्ट एकोणवीसशे बहात्तर. पेमेंट ऑफ ग्रॅच्युइटी ॲक्ट एकोणीसशे बहात्तर नुसार एखाद्या कर्मचाऱ्याने एखाद्या संस्थेत किमान पाच वर्षे सलग काम केले असले तर त्याला ग्रॅच्युइटीचा लाभ मिळेल. या कायद्यानुसार कर्मचाऱ्याच्या शेवटच्या मिळकतीच्या पंधरा दिवसाच्या वेतनापेक्षा जास्त न होता ग्रॅच्युइटीची रक्कम मर्यादित केली जाते. महागाई भत्त्यात वाढ. केंद्र सरकारने मार्च दोन हजार तेवीस मध्ये आपल्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्के वाढ केली होती. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना अजूनपर्यंत ही महागाई भत्ता वाढ मिळालेली नाही. परंतु लोकसभा निवडणुकीनंतर आचारसंहिता संपल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांनाही ही चार टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येणार आहे. निवडणूक काळात निर्णय थांबवले. ग्रॅज्युएटी वाढी संदर्भातील घोषणा तीस एप्रिल रोजी करण्यात आली होती, परंतु निवडणुकीच्या काळात सात मे पर्यंत सदरील घोषणा थांबवण्यात आली होती. निवडणुकीच्या काळात अशा घोषणा करणे आचारसंहितेचे उल्लंघन होते, त्यामुळे सरकारने निवडणूक संपेपर्यंत थांबवण्याचा निर्णय घेतला होता. कर्मचाऱ्यांना दिलासा. रिटायरमेंट आणि डेथ ग्रॅज्युएटीच्या मर्यादेत वाढ करण्याच्या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारणार असून त्यांना रिटायरमेंट नंतर चांगले दिवस घालवता येतील. धन्यवाद.